मुरमाचे उत्खनन करणाऱ्या डंपरची मोटारसायकलला धडक, मोटारसायकल सवार गंभीर जखमी, डंपर मालक व चालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. जलालखेडा ते मोवाड महामार्गाचे काम जोमात सुरू असून या रोडचे काम काही स्थानिक नेते मंडळी आणि नामांकित कंपन्यांनी घेतले आहे. कंपनीचे मालक गोडेगाव येथून मुरमाचे उत्खनन करून रोडवर टाकत आहे. ज्या मार्गाने मुरमाची डंपरने वाहतूक करीत आहे तो रोड प्रतिबंधित असून सामान्य नागरिकांचा वर्दळीचा आहे. त्यामुळे गोडेगावच्या रोडवर अपघात होत आहे. 15 मार्चला मुरमाचे उत्खनन करणाऱ्या डंपरने मोटारसायकलला धडक देऊन मोटारसायकल चालक गंभीर जखमी झाल्याची घटना गोडेगावच्या रोडवर घडली आहे. रमेश वरखडे, गोडेगाव निवासी, तालुका नरखेड असे अपघात झालेल्या व्यक्तीचे नाव असून त्यांचे उपचार नागपूर येथील मेडिकलमध्ये सुरू आहे. डंपर मालक व चालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी रमेश वरखडे यांच्या पत्नीने केली आहे.
नमस्कार, मी आलो आहे गोडेगावला. गोडेगावमध्ये आदिवासी बहुल एक गाव आहे. या गावामध्ये आदिवासी लोकांची मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आहे आणि या रोडवरून काही कंपनीचे आणि ठेकेदारांचे डंपर चालत आहे. त्या डंपरने एका आदिवासी बांधवाला आपल्या डंपरने उडवले आहे आणि त्याच्यात तो गंभीर जखमी झाला आहे. त्या गंभीर जखमीत त्यांच्या छातीच्या 3 फसल्या मोडल्या असून गाडीसुद्धा त्यांची मोडलेली आहे. गोडेगावच्या एक अपघातामध्ये त्यांच्या पत्नी आपल्यासोबत जुळल्या आहेत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
जया रमेश वरखडे.
किती वय आहे?
आता असून 40.
40 वर्षाचे आहे. बरं, हे अपघात झाले त्याच्यावर उदरनिर्वाहाचा जबाबदारी कोणावर आहे?
त्यांच्यावरच होती ना.
अपघात कसा काय झाला?
ते डंपरनं झाला.
डंपरनं झालं. कोणत्या कोणत्या ठिकाणी झालं?
ते नदीच्या त्या काठी.
नदीच्या ठिकाणी. कोणत्या म्हणजे नाव माहीत आहे का त्या डंपरवाल्याचं?
नाही.
नाही आहे.
नाही नाही, आता साक डंपरच चालू आहे ना, मग कोणाचं नाव पाहू आपण?
हे डंपर कुठे चालू आहे?
खदान आहे का तिथं?
हो, खदान आहे.
कोणत्या ठिकाणी खदान आहे?
मुरम खणते.
हो, तिकडे आहे खदान.
मुरम खणते.
हो का?
हो, मुरम मुरम आहे, मुरम.
मुरंग. किती वाजता झाला अपघात?
10 आले.
10 वाजता झाला.
10 वाजता.
का लागला का त्यांना?
हो, ह्या इथं लागला आणि पायाला लागला.
म्हणजे गाडी ठोकली का?
हो.
गाडीने अपघात झाला.
हा हा, गाडीने.
या संबंधात तक्रार केली का पोलिसात?
नाही.
आलेच नाही.
हां.
कोणाला सांगितलं?
हां.
पोलीस PSI तिथं आले असेल ना दवाखान्यात?
हा, दवाखान्यात नेलतं.
कोणीच नाही आले.
नाही, दवाखान्यात नेलतं.
दवाखान्यात नेला.
हं.
आता कुठं नेलं?
आता नागपूरला.
म्हणजे जास्त लागला.
हो.
आता या सामान काय सांगा?
अपघात झालाय. हा रस्ता पण डंपरचा नाही आहे, तरी पण इकडून डंपर चालते, इकडून ढोराच्या बी गाड्या चालते. तर ते काय झालं, ते चालले होते शेतामध्ये, डब्बा बांधला, शेतात चालले होते, तर तिकडून डंपर येत होते, तर त्यानं कट मारला का काय, हे सिद्धे नालीत जाऊनच जातोय.
रोड लहान आहे.
हा 10 वाजून काही मिनिटांनी झाला आहे सर.
रोड लहान आहे इथचे.
हो.
बरं, जो अपघात झाला, अपघातात त्यांना लागला आहे का?
लागला, इच्छा एक का दोन अड्ड्यात उठलाय, त्याला नागपूर रेफर केलं.
नागपूर रेफर केलं. आज पोलिसात तक्रार नोंदवली?
नाही, आलेच नव्हते ना.
आपलं का नातेवाईक आहे का? नातेवाईक आहे का?
हो,
कोण आहे तो?
हे बाबाच मानतोय, मानलेले बाबा
हा, काय नाव आहे त्याचं?
रमेश वरखडे,
रमेश वरखेडे, गोडेगाव.
गोंडेगाव.
गोडेगाव. धन्यवाद. नातं काय तुमच्यासोबत? काय कोण लागते ते?
तुमचे कोण लागे ते?
सासरा.
तुमचा सासरा आहे?
सासरा म्हणजे आतो सासरा.
हा, तो सासरा आहे ना. बरं, अपघात कसा काय झाला?
शेतामध्ये जातो.
शेतामध्ये जात होते, जास्त लागला.